Hi everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रात्रीचे 11:30 वाजले आणि आत्ता जस्ट आमचा अभ्यास झालेला आहे. अभ्यास झाल्याचा आनंद हा असा आहे, डायरेक्ट जमिनीवरच झोपून घेतला. त्याचे काका RR बघत होते आणि तोही लगेच त्यांच्याजवळ जाऊन झोपला. पण नाही गादीवर आणि नाही सोफ्यावर, डायरेक्ट फरशीवरच. किती गार लागतं सध्या, इतका गारवा आहे बाहेर, पण काही ऐकायचंच नसतं ना. आज आहे माझ्या आरुषचा बर्थडे आणि त्यातले त्यात त्याला हे जे गिफ्ट भेटलेलं आहे ना, ते एकदम सरप्रायझिंग गिफ्ट आहे. आणि जेव्हा त्याला गिफ्ट दिलं त्याच्या पप्पांनी, तर श्लोक लगेच पळत आला, माझ्यासाठी का आणलं दाखव ना. तर आरुषने तर थोडंसं लगेच ओढून वगैरे घेतलं, जे तुम्हाला दिसतंय. आणि श्लोक बघत होता माझ्यासाठी पण काय आणलं असेल का, पण बॅगमध्ये मात्र काहीच नव्हतं. आणि इतका रुसून बसला होता, इतकं इमोशनल ब्लॅकमेल त्याने आम्हाला केलं ना, मला कोणी काही घेतच नाही, मला कोणी प्यारच करत नाही, मी आज तुमच्या कोणाजवळ झोपणार नाही, मी हॉलमध्ये एकटा झोपणार आहे. तर असं त्याने आम्हाला इतकं इमोशनल ब्लॅकमेल केलं. आजकालची मुलं तर इतके हुशार झालेलेच आहे, तर त्यांना इमोशनल ब्लॅकमेल किंवा कसं कोणाकडनं काय घ्यायचं ना ते चांगलंच माहीत असतं. तर चला असो, त्यानंतर आरुषला हे जे काही गिफ्ट आहे ना ते इतकं आवडलं होतं की त्याला असं वाटलंच नव्हतं कधी मला असं सरप्रायझिंग गिफ्ट भेटेल आणि तो तर खूपच हॅपी होता. चला आज बर्थडे बॉय हॅपी आहे ना, तर सगळं काही ठीक आहे. आज जसा आरूचा बर्थडे आहे ना, तसा माझा पण बर्थडे बरं का. मी आज म्हणजे आज 9 वर्ष झाले तेव्हा मी पहिल्यांदा आई बनली होती. तर आज माझा सुद्धा आईपणाचा पहिला बर्थडे आहे. मला तर कोणी विशच नाही केलं बरं का. तर तुम्हाला जर वाटलं ना, तुम्ही नक्की मला कमेंटद्वारे विश करू शकतात. तर चला असो, आरूला तर खूप आनंद होता, तो तर पप्पांची डायरेक्ट गळेभेटच घेतली आणि त्यानंतर त्यांचं लगेच सेटिंग वगैरे ह्या त्या गोष्टी चालू झालं. उद्या तो हे वॉच घालून जाणार आहे, छान छान नवीन कपडे आणि वॉच. फ्रीजमध्ये पेढे वगैरे काही नव्हतं, पण हो मोतीचूरचा लाडू होता. मग त्यातला थोडासा तुकडा मी त्याला दिला, त्याचं तोंड गोड केलं आणि खूप सारे बर्थडे विश दिले. तर असं छोटंसं सेलिब्रेशनही आम्ही रात्री केलं. फक्त सरप्रायझिंग गिफ्ट आम्हाला त्याला द्यायचं होतं. झोपायला मात्र जवळजवळ 12:30 वाजले होते.
त्यामुळे सकाळी उठायला ना 7 वाजले. शक्यतो मी 6:30-7च्या दरम्यानच उठत असते. खूप लवकरही नाही आणि खूप उशिरा नाही. 7 वाजेपर्यंत उठलंच गेलं पाहिजे. नाहीतर नंतरची कामं जी असतात ना, ते एकदम स्लोली होतात आणि मग सगळं दिवसाचं शेड्यूलच बिघडून जातं. आज मात्र भाजीमध्ये काय बनवू हा मोठा क्वेश्चन मार्क होता. कारण काहीच फ्रिजमध्ये नव्हतं. होतं ते सगळं थोडं-थोडं होतं. म्हटलं चला आज मिक्स भाजी बनवूया. जेवढ्या भाज्या होत्या त्या सगळ्या बाहेर काढला. मिक्स भाजीसाठी मी ते कांदा, टोमॅटो, बटाटा, वटाणा, त्यानंतर वांगं. तर हे सगळं छान कट करून घेतलं. कढईमध्ये तेल घेतलं, जिरं, मोहरी ॲड केली. त्यामध्ये जो काही चॉप केलेला कांदा होता तो पण त्यामध्ये टाकला. थोडंसं मीठ टाकलं, छान ब्राऊन होऊन दिलं. लाल तिखट, हळद टाकून घेतलं. जे काही घरगुती मसाले असतात तेच ॲड केले. ज्या काही कट केलेल्या भाज्या होत्या त्या पण ॲड केल्या. वटाणा मात्र इथे चाललं होतं माझ्या मनामध्ये, थोडासा ठेवूयात एखाद्या भाजीसाठी. पुन्हा म्हटलं नको, नेक्स्ट भाजी होईपर्यंत तो खराब पण होऊन जाऊ शकतो. त्यामुळे मी त्याला पण त्यामध्ये ॲड करून घेतलं. स्वच्छ धुवून त्यामध्ये ॲड केलं. मस्त ते फ्राय होऊन दिलं आणि आता ती भाजी तिकडे शिजेपर्यंत इकडे माझा जो काही कुकर होता बटाट्यांचा तो तो पण झालेला. कारण बर्थडे बॉयची फरमाईश होती मला आलू पराठा खायचा आहे, त्यामुळे त्याच्यासाठी मी आलू पराठा बनवणार आहे. जे काही आलू होते ते छान आता इथे शिजलेले, त्याचे साली वगैरे काढून घेतले. त्यानंतर मी त्याला किसणीने ना किसून घेणार आहे. संध्याकाळी त्याला खायचं आहे पनीरची भाजी. तर त्यांनी सकाळी म्हणजे सकाळी नाही, कालच त्यांनी मला सांगितलं उद्या टिफिनला आलू पराठा आणि संध्याकाळी छान पनीरची भाजी कर. तर आज त्याच्या आवडीचाच मेन्यू बनला जाणार आहे. शेवटी बर्थडे बॉयची फरमाईश पूर्ण केलीच पाहिजे ना, त्यासाठी. आता इथे बटाटा मी छान किसून घेतला. त्यामध्ये अंदाजानुसार मीठ, जे काही घरगुती मसाले असतात ना, तर तेच मी ॲड करत असते. ते मी तुम्हाला नेहमीच सांगते आणि त्याने ना भाज्या वगैरे असतात ना, खरंच चविष्ट बनतात. तर मस्त त्यामध्ये हळद, लाल तिखट टाकून घेतलं. तेवढ्यात आरूची अंघोळ झाली होती आणि लगेच तो आला, स्लीव्हज माझ्या मागे करून दे. तर माझ्या आरूला आहे ना टी-शर्ट्स आणि शॉर्ट्स पॅन्टच खूप आवडतात. असं फुल स्लीव्हजवाले ड्रेस किंवा फुल पॅन्ट जे काही जीन्स वगैरे असतात ना, ते आवडत नाही. फक्त बाहेर कधी निघाला ना तरच तो घालत असतो. त्याच्या स्लीव्हज वर करून दिल्या. त्यानंतर बटाट्यामध्ये ना मी कसुरी मेथी ॲड करून घेतली, कोथिंबीर कट करून घेतली, तिला पण ॲड केलं आणि मस्त हाताने त्याला ते एकजीव करून घेते. मस्त त्याला मिक्सअप करून घेते आणि आजचे बटाटे इतके छान शिजले होते ना, हाताला अजिबात असं काही चिटकत नव्हतं. आज माझा पराठासुद्धा असाच मस्त होणार आहे. कारण शेवटी स्टफिंगवर असतं पराठा फुटणार की नाही. कधी-कधी तो खूपच असा ओला-ओला होता आणि मग तो पराठा फुटलाच जातो. पण आजचा माझा स्टफिंग मात्र खूपच छान झालेलं आहे. तर इथे मी पटापट आता पराठे बनवून घेते, कारण आरूचा टायमिंग पण होत आलेला आहे आणि पराठा बनवायचं म्हटलं ना खूप वेळ लागतो बरं का. भाजी-पोळी बरी कधी पण मी म्हणेल, भाजी-पोळी इतकी पटकन होऊन जाते. एकीकडे भाजी शिजते, एकीकडे पोळ्या होऊन जातात. त्यामध्ये भात जरी आपण केला ना तरी होऊन जातं. कारण माझ्याकडे 3 शेगडीचा गॅस आहे, त्यामुळे मग असं होऊन जातं सगळे कामं. पण असा पराठा किंवा दुसरा आपण म्हणतो ना की शॉर्टकट मारूया, पण तो इतका लाँग कट होऊन जातो ना, ते आपल्याला कळतच नाही. तर पराठ्याला जरा वेळच लागतो. आरुष मात्र इकडे त्याचे सॉक्स घालून घेतोय आणि जेव्हा मला अशी थोडीशी घाई होऊन जाते ना, तेव्हा तो मला थोडीफार हेल्प करत असतो. त्याच्या हाताने बॉटल वगैरे भरून घेतो आणि त्याला एकदम अचानक आठवलं की मला चॉकलेट पण न्यायचे आहे. तर बर्थडेचा खाऊ मी कालच आणला होता, फरसाण आणला आहे, छोट्या-छोट्या कचोरी ज्या काही मिनी कचोरी असतात त्या पण आणल्या आणि चॉकलेट्स पण आणलेले आहे. तो डब्बा डायरेक्ट मी त्याच्यासमोर दिला. म्हटलं तुला जेवढं हवं ना तेवढं घे, मी तोपर्यंत पराठा बनवून घेते.
त्यानंतर मी त्याला खूप सारं प्यार केला. आज तो बर्थडे बॉय आहे ना, असं नाही, पण मी दररोजच त्याला भरपूर प्यार करते स्कूलला जाताना. तर इथे तो तुम्हाला सांगत होता, की आज माझ्या मम्मीचा सुद्धा बर्थडे आहे. ती आज पहिल्यांदा आई बनली आणि नंतर तो त्याचा स्मार्ट वॉच पण दाखवत होता. हे स्मार्ट वॉच आहे नॉईज कंपनीचं. तर आरूला मी इथे खाली सोडून आली स्कूलला. त्यानंतर जे काही उरलेले पराठे होते ते पण बनवून घेतले. श्लोकला उठवलं, श्लोकची तयारी केली, त्याला पण स्कूलला सोडून आली. आहोंसाठी आणि आरूचे काका पण आलेले आहे काल, त्यांना थोडं बाहेर जायचं आहे त्यासाठी. तर त्या दोघांसाठी चहा, त्यांचा चहा नाश्ता सगळं झालं आणि आता घरातले सगळे मेंबर बाहेर गेलेले आहे आणि घरामध्ये आता माझंच राज्य आहे 1 वाजेपर्यंत. माझं राज्य म्हटलं ना तरी फक्त ते कामासाठी असतं बरं का, कारण आता इथून पुढे ना 12-12:30 पर्यंत माझी कामच चालतात. फक्त एवढंच आहे की छान गाणे लावून देते मोठ्या आवाजामध्ये, मला जे आवडतात. आणि आता सध्या नवरात्र आहे ना, त्यामुळे देवीचेच गाणे लागतात. तर छान इथे गाणे पहिल्यांदा लावून दिले, सोफा झटकून घेतला, सोफा कवर एकदा व्यवस्थित नीटनेटकं ठेवलं की घरात असं आवरल्यासारखं वाटतं. एक आवरलं, सगळं आवरल्यावर असं फील येतं. तर सगळ्यात पहिल्यांदा सोफे व्यवस्थित झटकून घेतले, पिलो वगैरे व्यवस्थित ठेवून घेतला. तुम्हाला ह्या जे काही पिलो दिसत आहेत ना, तर पिलो आणि पिलो कवर हे दोन्ही मी मीशोवरनंच घेतलेलं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही नक्की ते बाय करू शकतात. त्यानंतर मी लगेच घरं झाडून घेतली आणि घर झाडताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, दरवाजाच्या मागची जी बाजू असते ना, ती न चुकता दररोज झाडून घ्यायची, कारण तिथे थोडंफार का होईना जाळ वगैरे आलेलं असतं. आणि मी कोणाचं तरी ऐकलेलं आहे, दरवाजाच्या मागे खऱ्या अर्थाने लक्ष्मी असते, त्यामुळे दरवाजाची मागची बाजू, घराचा कानाकोपरा व्यवस्थित झाडून घ्यायचा. तर इथे मी सगळी घरं झाडून घेतली. त्यानंतर इतके सारे भांडे मला हे लावायचे आहे आणि किचन वट्यावर असा काहीसा पसारा आहे. बेसिंगमध्ये इतके सारे भांडे आणि किचनवर सगळं हे पिठाचे थोडं थोडं व्हाईट व्हाईट झालेलं. तर आता मी हे सगळं क्लीन करून घेते. त्याआधी म्हटलं चला मशीन लावून देऊया, कारण बाकीचे कामं होईपर्यंत माझं इकडे मशीन होऊन जाईल. मशीनसाठी मी नेहमी एरियलचं जे काही लिक्विड असतं ना ते यूज करते किंवा डिटर्जंटसुद्धा यूज करत असते. पण मागील 2-3 महिन्यापासून आहे ना मी लिक्विडच आणायला लागली. मला असं वाटतं लिक्विड मला खूप दिवस जातं, पण डिटर्जंट मात्र आठवड्याला 1 kg मला लागतंच लागतं. तर त्यामुळे मी आता लिक्विड यूज करायला लागली. एरियलचं वापरते सध्या, टॉप लोडचं. आता हे मशीन होईपर्यंत माझी बाकीची कामं होणार आणि सगळी कामं आवरेपर्यंत हे मशीनसुद्धा होऊन जाणार. आणि मग लगेच फरशी पुसायला घेतली. फरशी पुसून झाली, त्यानंतर किचनवरची जी काही भांडी होती ती पण घासून घेतली. किचनवट्टा छान असा क्लीन केला. किचनवर जे काही नॅपकिन वगैरे असतात, जे काही किचनवरचे कपडे असतात, तर ते पण मी धुवून टाकले. आता मशीन चालू आहे तोपर्यंत म्हटलं ते तसेच ठेवूया बकेटमध्ये, मग तर ते तसेच ठेवलेले. मग नंतर पुन्हा ड्राईंगसाठी ना मशीनमध्ये लावणार. मशीनमधनं ड्राईंग करून घेतलं का कपडे पण लवकर सुकतात. कपडे वात वगैरे टाकून घेतले आणि नंतर दिवसभर काहीही शूट केलं नाही. त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी. आज आहे नवरात्रीचा 5वा दिवस आणि आजचा रंग आहे हिरवा, म्हणून मी ही बॉटल ग्रीन कलरची साडी घातलेली आहे. आणि ह्या साड्यांचं इतकं ट्रेंड होतं ना मागे की प्लेन साडी, त्यावर मस्त कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. आणि खरं सांगू, तिला आजही वेअर केलं ना तरी ती खूपच छान दिसते. आणि कशी दिसते तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. त्यानंतर छोटंसं आहे ना बर्थडेचं डेकोरेशन करायला घेतलं, खूप सिंपल.
फक्त बर्थडे नाव आणि थोडेसे बलून लावूया म्हटलं. बर्थडे डेकोरेशन करायला काही वाटत नाही बरं का, पण आहे ना त्यामुळे ना इतक्या साऱ्या भिंती खराब होतात, त्यामुळे मी बर्थडे डेकोरेशन सध्या करण्याचं टाळतच असते. पण आरूचं खूप असतं, माझा बर्थडे डेकोरेशन कर, ह्या त्या गोष्टी. श्लोकचा बर्थडे होता ना तेव्हा मी खरंच डेकोरेशन केलं नव्हतं. फक्त जो काही टिपो आहे ना तिथेच मी थोडेसे बलून लावले होते. जिथे पडदा आहे ना तर पडद्यालाच मी हे बर्थडेचं नाव जे होतं ना तर ते स्टॅपलरच्या मदतीने स्टॅपलर करून घेतलं आणि वरती जो काही पडद्याचा रॉड आहे, कर्टेनचा जो काही रॉड असतो ना वरचा, तर त्याला बलून स्टिक करून घेतले. एकदम सिंपल असं आम्ही डेकोरेशन केलं. जी आरूची खूप इच्छा होती म्हणून ते केलं, नाहीतर खरंच केलंच नसतं. कारण मी खूप अनुभव घेतलेला आहे. जे काही बर्थडे डेकोरेशन होते मुलांचे लहानपणी बर्थडे, तर मी खूप डेकोरेशन करायची, खूप वेड होतं मला. पण त्यामुळे माझ्या इतक्या भिंती मी खराब करून टाकलेल्या होत्या की बस, म्हणजे माझ्या लास्ट म्हणजे मागचा जो काही फ्लॅट होता माझा आधीचा, तर त्या फ्लॅटमध्ये त्यामुळे मला आता असं वाटतं की ह्या नवीन फ्लॅटमध्ये तसं नको व्हायला, कारण कलर देणं इतकं सोपं नसतं. म्हणूनच मी बर्थडे डेकोरेशन करण्याचं आता सध्या टाळतच असते, म्हणजे नकोच वाटतं मला ते. तर चला आता इथे त्याचे थोडे थोडे फ्रेंड्स आलेले होते आणि अजून बाकीचे येणार होते. तोपर्यंत म्हटलं जे काही फरसाण वगैरे आपण आणलेलं आहे मुलांसाठी छोटासा खाऊ, तर तो ना असा बाउलमध्ये काढून घेऊया. तर मी इथेच ते सगळे पॅक जे होते ना अनपॅक करत होती. मोठमोठे बाउल घेतले, त्यामध्ये फरसाण, छोट्या छोट्या मिनी कचोरी, चॉकलेट सगळं काढून ठेवलं. मम्मीने तोपर्यंत ताट करून ठेवलं होतं त्याला ओवाळण्यासाठी. बर्थडे छोटा असो किंवा मोठा, धावपळ जेवढी व्हायची ना तेवढी होतच असते. केक पण आलेला होता आणि केक कटिंगसाठी अजून वेळ होता भरपूर. म्हटलं चला त्याला फ्रिजमध्ये ठेवून देऊयात. तर यावेळेस मी केक ज्यांच्याकडनं नेहमी बनवून घेते ना त्यांच्याकडनं नाही बनवलं, यावेळेस दुसरीकडे ऑर्डर दिली होती आणि मग तेच बघत होती यांची फिनिशिंग वगैरे कसं आहे वगैरे. तर छान केक बनवलेला होता आणि टेस्टी पण झालेला होता असं मुलांनी सांगितलं. यावेळेस मात्र मी सिंचनचा केक बनवून घेतलेला आहे बरं का. तर आरूला सुद्धा माहिती नव्हतं की मी सिंचनचा केक बनवून आणला. तो बघून त्याला खरंच खूप आनंद झाला, कारण सध्या त्याला सिंचन कार्टून खूपच आवडत आहे. इतकं मोठं फ्रीज बाई, पण त्यामध्ये केक ठेवायला सुद्धा मात्र जागा नव्हती. इकडे टीव्हीवर नॅशनल अँथम लागलं आणि मुलांनी ते इतकं प्राऊड फील आम्हाला केलं होतं की काय सांगू, सगळे मुलं असे उभे राहिले होते. तर चला काहीतरी मुलं शिकताय, काहीतरी त्यांना वाटतंय मनापासून, दुसऱ्यांनी न सांगता. तर खरंच खूप भारी वाटलं होतं. त्यानंतर मी छान इथे आरूचा औक्षण करून घेतलं. आरूचा बर्थडे असो नाही तर श्लोकचा, दोन्ही मुलांचा औक्षण मी करतच असते. दोन्ही मुलांना छान इथे ओवाळून घेतलं. आणि आज आमच्या समूचा सुद्धा बर्थडे आहे. ही आमच्या बिल्डिंगमध्येच राहते, आमच्याच विंगला. तर तिचं आणि आरूचं एकच बर्थडे इयर आहे आणि एकच दिवस आहे, फक्त टायमिंग डिफरन्स आहे. तर ती पण आरूच्या बर्थडेसाठी आली होती. तिचं पण मी छान इथे औक्षण करून घेतलं. बर्थडे केक कट करण्याच्या आधी म्हटलं सगळ्या मुलांनी ना त्याला गिफ्ट देऊन टाका, कारण एकदा केक कट झाल्याला मुलांना असं होतं कधी आम्हाला केक खायला भेटेल. त्यामुळेच केक कटिंगच्या आधी मुलांना म्हटलं तुम्ही जे काही गिफ्ट्स आणलेलं आहे ना ते त्याला देऊन टाका. मग छान त्यांचे फोटोज काढून घेतले. तर असं छोटंसं डेकोरेशन आणि हे सगळे त्याचे फ्रेंड्स आहे. मुलं मोठी व्हायला लागली ना त्यांना बर्थडे सेलिब्रेशन त्यांच्या फ्रेंड्स बरोबरच करावंसं वाटतं.
जवळ जाय ना.
त्यानंतर मुलांना छान असा खाऊ आणि बर्थडे केक दिला. सगळ्यांनी एकदम मस्त एन्जॉय केलं. तर असं आमचं हे छोटंसं बर्थडे सेलिब्रेशन होतं आणि बर्थडे सेलिब्रेट झाल्यानंतर एक एक्साइटमेंट असते ना, कधी हे बर्थडे जे काही गिफ्ट आलेले आहे ना, ते कधी मी ओपन करून बघू, कोणी-कोणी मला काय-काय गिफ्ट दिलं ना, तर ते बघायचं असतं. तर आरूने मला पण बसवून घेतलं, "तू पण बघ ना, मला किती छान-छान गिफ्ट आलेलं आहे." म्हणून मी पण बसवून घेतलं. थोड्या वेळ म्हटलं बसूयात. तर आम्ही ते बर्थडे गिफ्ट ओपन केले आणि सगळं स्टेशनरी मटेरियलच असतं सध्या, कारण मुलं स्कूलला जातात, त्यामुळे प्रत्येकाचं इंटेन्शन एकच असतं, की त्याला ते यूज करता येईल स्कूलमध्ये. तर त्या हिशोबाने सगळे बर्थडे गिफ्ट होते. आणि नंतर पसारा तर तुम्ही बघताय, घरामध्ये इतका सारा पसारा झाला होता, सगळीकडे कचरा आणि कचराच होता. तर म्हटलं चला आता हे आवरून घेऊया, कारण जेवणं करायची आहे. आणि श्लोक इथे मला इतका तंग करत होता ना, की काय सांगू, नुसता परेशान करत असतो. कृष्णासारखाच खूप सारा नटखट आहे, नेहमी मला परेशान करत असतो. तर चला इथे मी आवरायला सुरुवात केली. आरू पण मला हेल्प करत होता आणि श्लोक मात्र मला त्रास देत होता. पण चला मी इथे पटापट आवरून घ्यायला लागले, कारण आहे ना जेवणसुद्धा करायचं बाकी होतं अजून. आणि आज आमचा ना म्हणजे उद्या शेवटचा पेपर आहे, म्हणजे आज आम्हाला थोडाफार अभ्याससुद्धा करायचा आहे, पण आमचा तो भरपूर अभ्यास झालेला आहे, थोडीशी रिव्हिजन करायची. त्यामुळे पटकन मी इथे झाडून घेतला. त्यानंतर आम्ही जेवणं केली, किचन वाटा क्लीन करून घेतला, दूध वगैरे सगळ्यांचं रेडी करून दिलं. आणि आज मॅचसुद्धा आहे, त्यामुळे काकाचं काम चालू होतं मॅच बघण्याचं आणि आरूचं सुद्धा खूप सारं लक्ष त्या मॅचमध्येच होतं. आणि बाहेर मात्र आहे ना, दरवर्षी काय माहिती का, पण आरूचा ज्या दिवशी बर्थडे असतो ना, तर त्या दिवशी नेहमी फटाके फुटतच असतात आणि आज सुद्धा तसंच झालं. इथे छान असे फटाके फुटत होते आणि आरू तर खूप खुश होता, माझ्या बर्थडेला नेहमी फटाके फुटतात म्हणून. तर चला असो, असा होता आमचा आजचा हा दिवस. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. Bye bye.